नमस्कार, माझे नाव विहान उमाशंकर जाधव. आज आम्ही माझ्या शाळेचे नाव आहे P M Shri school Lanja number five. आज आम्ही एक गोष्ट सा सादर करणार आहोत. त्या गोष्टीचे नाव आहे ससुल्या गडी. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहायचे. त्या जंगलात एक ससा राहत होता. तो एके दिवशी इकडे तिकडे उड्या मारत होता व त्याला एक गुहा दिसते. मग तो त्या गुहेत शिरतो. मग त्या गुहेत गेल्यावर त्याला थंडगार पाणी व जेवण दिसते व ते तो खाऊन टाकतो आणि थोड्या वेळाने गुहेचा दरवाजा बंद करतो आणि झोपून जातो. मग थोड्या वेळाने वाघोबा येतो. सस्याला माहीत नसते ही गुहा वाघोबाची आहे. मग वाघोबा म्हणतो,
वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय? वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय?
अरे अरे अरे, ही गुहा तर वाघोबाची आहे. आता मी काय करू? हा, मी तर आहे ससुल्या गडी, डुल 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 डुलक्या मारी, वाघोबाचे डोळे फोडी.
अरे बापरे, ही तर एका मोठ्या प्राण्याची गुहा आहे. मला तर पळून जायला लागेल.
काय झाले, तू एवढे का पळत आहेस?
माझ्या गुहेत एक मोठा प्राणी शिरला आहे.
अरे तू एवढे घाबरत असेल, मी आहे ना. वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय? वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय?
मी तर आहे ससुल्या गडी, डुल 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 डुलक्या मारी, वाघोबाचे डोळे फोडी, सिंहाची तर आयाळच कापी.
बापरे, हा तर खूप मोठा प्राणी आहे.
अरे काय झाले तुम्हाला?
आम- वाघोबाच्या गुहेत एक खूप मोठा प्राणी शिरलाय. तो म्हणतो की वाघोबाचे डोळे फोडीन, सिंहाची तर आयाळच कापीन.
अरे का तुम्ही घाबरता? मी आहे ना, चला.
वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय? वाघोबाच्या गुहेत कोण शिरलंय?
मी तर आहे ससुल्या गडी, डुल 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 डुलक्या मारी, वाघोबाचे डोळेच फोडी, सिंहाची तर आयाळच कापी, कोल्ह्याचे तर कानच फोडी.
अरे बापरे, हा तर मोठा प्राणी वाटतो. पण ससू ससुल्या गडी म्हणजे हा तर ससा आहे. हे सस्या, आम्ही तुला ओळखले, बाहेर ये आता, चल.
मला माफ करा, मी परत असं नाही करणार.
नाही, आता आम्ही तुला खाऊनच जाणार.
अरे, तुमच्या पाठी तर एक मोठा प्राणी आहे.
अरे कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला?
पळून.
तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. या कथेत असणारी पात्रे.
मी ससुल्या गडी, ओम पाटील.
मी सिंह, विहान जाधव.
मी वाघ, स्वयं संतोष रेवाळे. मी चतुर कोल्हा, आयुष चव्हाण.
मी झाड, अर्सलान वणू.
कैवल्य कोतापकर. मी प्रियांश इंदुलकर. आम्ही झाड.
गुहा.
आम्ही गुहा. Thank you.